आपल्याला आपली झोपण्याची पद्धत थोडीशी बदलायची आहे. झोपताना वाम कुशीवर म्हणजेच डाव्या कुशीवर म्हणजेच लेफ्ट लॅटरल पोझिशनमध्ये आपल्याला झोपायचं आहे. चांगल्या आरोग्यासाठी झोप जितकी आवश्यक आहे तितकी झोपण्याची पद्धतही महत्त्वाची आहे. झोपण्याच्या पद्धतीमुळे व दिशेमुळे आपले आरोग्य उत्तम राहते. बरेच जण स्वतःला आरामदायक वाटणाऱ्या स्थितीमध्ये झोपणे पसंत करतात. तर मंडळी, डाव्या कुशीवर झोपण्याचे काही विशेष फायदे आहेत. डाव्या कुशीवर झोपणे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा फायद्याचे आहे. याने आपल्या हृदयावर येणारा दाब जाणवत नसल्याने हृदय योग्य पद्धतीने काम करते. डाव्या कुशीवर झोपल्यामुळे रक्तातून मेंदूपर्यंत जाणारा जो ऑक्सिजनचा प्रवाह आहे तो सुरळीत होतो, त्यामुळे शरीर फ्रेश राहतं. संपूर्ण शरीराला रक्तप्रवाह व्यवस्थित होऊन शरीराला रेस्ट मिळते व झोपही पूर्ण होते. हे संपूर्ण फ्रेश होण्यास मदत होते. डाव्या स्थितीत झोपून उठल्यानंतर थकवा सुद्धा जाणवत नाही, लक्षात घ्या. आणि पोटासंबंधीच्या समस्याही दूर होतात. बद्धकोष्ठतेची समस्या असलेल्या सर्व रुग्णांनी डाव्या कुशीवर झोपायला हवं, यामुळं आराम मिळतो. डाव्या बाजूला झोपण्याची नैसर्गिक स्थिती असते, त्यामुळे अन्न प्रभावीपणे पचते. गुरुत्वाकर्षणामुळे फिकल मॅटर म्हणजेच आपली जी संडास आहे किंवा न पचलेलं अन्न आतड्यातून, लहान आतड्यातून मोठ्या आतड्यात जाण्यास मदत होते. डाव्या बाजूला झोपणे ॲसिड रिफ्लेक्स येत नाहीत, म्हणजेच पित्ताची गरळी येत नाही. गॅस्ट्रोइसोफिजियल रिफ्लेक्स नावाचा जो डिसीज आहे, ज्याला GERD बाधित रुग्ण म्हणतात, अशा सर्व रुग्णांनी डाव्या बाजूला झोपावे, यामुळे रिफ्लेक्स येत नाहीत आणि रिलीफ मिळण्यास मदत होते. डाव्या बाजूला झोपल्याने अन्ननलिका जलद स्वच्छ होते, म्हणजे आपले आतडे जे आहेत ते लवकर स्वच्छ होतात. हाडांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आणि सांधेदुखी कमी करण्यासाठी सुद्धा डाव्या बाजूवर झोपणं अत्यंत फायदेमंद आहे. डाव्या कुशीवर झोपल्याने डायजेस्टिक एन्झाईम बनवणारे जे पॅनक्रिया आहे आपलं, त्याचे फंक्शन चांगल्यारीत्या होतात. पॅनक्रियाचं म्हणजेच आपल्या पित्ताशयाचं आरोग्य वाढतं. मूळव्याधाचा आजार असलेल्या सर्व व्यक्तींनी डाव्या कुशीवर झोपावं. यामागचं कारण काय जाणून घ्या. यामुळे आपलं जे रेक्टम आहे म्हणजेच मोठ्या आतड्यांचा शेवटचा भाग आहे व आपलं ॲनल कॅनल म्हणजेच आपलं गुदद्वार एका रेषेत येतं आणि पेशंटला गॅसेस होत नाहीत, मोशन लवकर येते, परिणामी मूळव्याधापासून आराम मिळण्यास मदत होते. डाव्या कुशीवर झोपल्याने स्प्लीन म्हणजेच आपली प्लिहा हा अवयव काम व्यवस्थित होण्यासाठी सपोर्ट मिळतो, कारण गुरुत्वाकर्षणामुळे स्प्लीनमधील रक्तप्रवाह वाढण्यास मदत होते. डाव्या कुशीवर झोपल्याने यकृताचं कामही व्यवस्थित होतं. यकृतावर कुठलाही ताण येत नाही, कारण यकृत हा शरीरातील सर्वात वजनदार म्हणजे जड अवयव आहे.
शरीरातून टॉक्झिन्स बाहेर काढण्यासाठी सुद्धा ही डाव्या कुशीवरची झोप आपल्याला महत्त्वाची आहे. गर्भवती महिलांना डाव्या बाजूवर झोपल्यामुळं त्यांचं रक्ताभिसरण वाढवून गुडघे, पाय आणि त्यांची जी पाठ असते त्याला सपोर्ट मिळतो, कारण गर्भवती महिलांची पाठ दुखणे हा एक मेजर प्रॉब्लेम आहे. शरीराला आराम मिळतो. गर्भवती महिला डाव्या बाजूला झोपल्याने फिटल पोझिशन म्हणजेच पोटातल्या बाळाची जी स्थिती आहे, बाळ आडवं आहे, उभं आहे, ती स्थिती योग्य राहण्यासही मदत होते आणि ते बाळासाठी पोषक आहे. सर्व फायदे आपल्याला फक्त डाव्या बाजूला झोपल्यामुळे मिळत आहेत. ही एक सवय तुमचं शरीर हेल्दी ठेवण्यासाठी मदत करते. अशाच प्रकारची आरोग्यदायी माहिती मिळण्यासाठी, फक्त सवयीतून आपलं आरोग्य हेल्दी ठेवण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. याचा आपल्याला नक्की लाभ.